नमस्कार, राजकारण मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून दररोज नवनवीन राजकीय घडामोडी आणि ताज्या बातम्या सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. नमस्कार.
गुजरातमध्ये पाठवून मुंद्रा पोर्टच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात ड्रग महाराष्ट्रात आणून महाराष्ट्राची प्रतिमा मलिन करण्याचं काम केलं जातं आहे. महाराष्ट्रातली पिढी बर्बाद केली जाते आहे. नाही, महाराष्ट्राचा स्वाभिमान हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने यांनी जलपूजन केलं, देशाचे प्रधानमंत्री, देशा राज्याचे मुख्यमंत्री त्या जलपूजनात होते आणि त्या ठिकाणी भव्य छत्रपती शिवाजी महाराजांचं अरबी समुद्रात स्मारक बनवू अशा पद्धतीच्या भीमगर्जना त्या काळात केल्यात. पण अजूनपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांच्या सुद्धा त्या ठिकाणी अरबी समुद्रामध्ये भव्य स्मारक झालेलं नाही. आणि म्हणून आज जी महाराष्ट्राची अवस्था आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक हे जे कमकुवत करण्याचं पाप जे बी जे पी करते आहे, आपण पाहिलं की महाराष्ट्राच्या संपत्त्या गुजरातच्या एका मोठ्या उद्योगपतीला, अदानीला देण्याचं काम त्यांनी सुरू केलेलं आहे. मग वरलीच्या जागेचा प्रश्न असेल, अनेक ठिकाणच्या सगळ्या जमिनी, सगळ्या प्रॉपर्ट्याच अदानीला विकल्या जातात आहेत आणि त्या माध्यमातून महाराष्ट्राच्या बर्बादीची व्यवस्था महायुतीचं, भाजपचं सरकार, एकनाथ शिंदेचं सरकार महाराष्ट्रात करते आहे. आणि म्हणून या सगळ्या व्यवस्थेबद्दलचा चीड स्वाभाविक आहे की काँग्रेसला, कारण की महाराष्ट्राला जे महाराष्ट्राचं मंगल कलश यशवंतराव चव्हाण साहेबांनी जो लावलेला होता आणि त्या माध्यमातून काँग्रेसच्या विचारांनी यशवंतराव चव्हाण साहेबांनी या महाराष्ट्राला प्रगतीपथावर नेलं, महाराष्ट्रासारखं नाव देऊन महान राष्ट्र केलं, पण आज या महाराष्ट्राला अधोगतीच्या दिशेला नेण्याचं पाप बी जे पी करते आहे. आणि त्यासाठी आम्ही एक संकल्प केला आणि महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला ठेच पोहोचू देणार नाही, त्यासाठी काँग्रेस पूर्ण महाराष्ट्रात एकजुटीनं ही लढाई उभी करेल आणि यांचे सगळे कारनामे जनतेपर्यंत पोहोचवू असा हा एक संकल्प घेऊन आम्ही येणाऱ्या काही दिवसातच आम्ही महाराष्ट्राच्या दौऱ्यावर निघतो आहे.
काही तुम्ही काही टॅगलाईन ठरवली का काही महाराष्ट्राच्या स्वाभिमानासंदर्भात?
बिलकुल टॅगलाईन आमची आहे. टॅगलाईन आम्ही अशी ठरवू की देशाचं संविधान आणि महाराष्ट्राचं स्वाभिमान हाच आमच्यासाठी महत्त्वाचं स्थान राहणार आहे.
महाराष्ट्र धर्म
महाराष्ट्र
धर्म महाराष्ट्र धर्म महाराष्ट्र धर्म.
महाराष्ट्राचा जो धर्म आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा जो विचार आहे, त्या विचाराला ताकदीनं जनतेपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प आम्ही केलेला आहे. आपण पाहिलं की महाराष्ट्रामध्ये शेतकरी दुःखी आणि कष्टी आहे. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या आत्महत्या महाराष्ट्रामध्ये जवळपास वीस हजार शेतकऱ्यांच्या आत्महत्या या महाराष्ट्रामध्ये केंद्राचं नरेंद्र मोदीचं सरकार आल्यानंतर आणि राज्यातलं देवेंद्र फडणवीसाचं आणि एकनाथ शिंदेचं सरकार आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं प्रमाण वाढलं. महाराष्ट्र हा देशातला सगळ्यात बेरोजगारी ज्या राज्यामध्ये कुठला असेल तर त्याचा एक नंबर हा महाराष्ट्राचा लागतो आहे. महाराष्ट्राचे उद्योग हे सगळे गुजरात आणि विविध भाजप प्रणित राज्यामध्ये देण्याचं काम ते करतात आणि आपण पाहतो आहे. आणि म्हणून या सगळ्या प्रश्नावर ताकदीनं आम्ही लोकांमध्ये जाऊ. आज महाराष्ट्रामध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न महिला सुरक्षेचा आहे. सगळ्यात जास्त घटना उत्तर प्रदेशच्या नंतर जे कुठं असेल तर ते महाराष्ट्रामध्ये आहे. महिला सुरक्षित नाही. बेरोजगारांचा प्रश्न मोठ्या पद्धतीनं ऐरणीवर आलेला आहे. याच देवेंद्र फडणवीसांनी एक वर्षाच्या पहिले सांगितलं की महाराष्ट्रामध्ये कंत्राटी भरती केली जाणार नाही, पण परवा सरकारने जी आर काढला की आता कंत्राटी भरती केली जाईल आणि त्यांच्या ज्या संस्था आहेत, त्यांच्या बगलबच्यांच्या संस्था आहेत, त्या संस्थांच्या माध्यमातून भरती केली जाईल. म्हणजे तरुणांच्या बेरोजगारांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं पाप हे सरकार करताना आपण पाहतो आहे. आता सरकार कधी एम पी एस सीतून जागा भरेल, चपरासीची पण जागा भरायची, वर्ग फोरची जागा झाली तरी ते एम पी एस सीतून भरू असं कधीतरी सांगतात. पण सरकारच्या दुतोंडी व्यवस्थेमध्ये जो तरुण कन्फ्यूज होतो आहे त्याची स्पष्टता आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि म्हणून मोठ्या प्रमाणात कॉन्ट्रॅक्ट बेसवर जी भरती करण्याचा सरकारचा जो प्रयत्न आहे त्याला आम्ही हाणून पाडू आणि तरुणांच्या सोबत काँग्रेस पक्ष उभा आहे. आणि राज्यात आमचं सरकार आल्यानंतर जेवढ्या काही जागा शासकीय निमशासकीय पदं खाली आहेत ते सगळ्या जागा या एम पी एस सीच्या आणि शासकीय व्यवस्थेच्या माध्यमातून भरल्या जाईल, अशा पद्धतीची ग्वाही आम्ही सगळ्या तरुणांना देणार आहोत.
नाना, काही आमदारांनी म्हटलंय की कमीत कमी एकशे पंचवीस जागा ह्या काँग्रेसने लढल्या पाहिजेत. तर आज काही आकडा फायनल झाला का, किती जागा लढायच्या आहेत?
बघा, महाराष्ट्राची भौगोलिक परिस्थिती आपण पाहिली तर त्याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्या भागामध्ये काँग्रेसला मानणारा मोठा वर्ग आहे. त्यामुळे जेव्हा आम्ही अलायन्समध्ये बसू आणि त्यावेळेस या सगळ्या विषयाला त्यांना सगळ्या गोष्टी मांडू आणि आम्हाला आमचे सहकारी पक्ष जे आहेत अलायन्समध्ये ते आम्हाला या मेरिटच्या आधारावर आमच्या बाजूने निर्णय देतील. पण अजूनही कुठल्या जागा किती लढू आम्ही त्याच्याबद्दलचा कुठलाही निर्णय झालेला नाही, जो बसूनच त्याच्यामध्ये निर्णय केला जाईल ही भूमिका काँग्रेस पक्षाने केलेली आहे.
नाही, पण काही आग्रह आग्रह काही केलाय का तुमच्या कार्यकर्त्यांनी किंवा पदाधिकाऱ्यांनी की एवढ्या
स्वाभाविक आहे, सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये म्हणजे आमच्या अलायन्सच्याही पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये की ही जागा आम्हाला मिळाली पाहिजे तो राहणारच आहे. कारण अलायन्स म्हटलं तर ह्या सगळ्या गोष्टी होतच राहतात आहेत. त्यामुळे सामोपचाराने याच्यातला मार्ग कसा काढता येईल ही काँग्रेसची भूमिका आहे. आणि काँग्रेस पक्षाचा एकच उद्देश आहे की महाराष्ट्राची जी बरबादी भाजपने सुरू केलेली आहे ती थांबवली गेली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचा चुकीचा इतिहास महाराष्ट्रात निर्माण करण्याचं काम केलं जात आहे. इंद्रजित सावंत इतिहासकारांनी जे इंग्लंडमध्ये असलेले वाघनखं त्याच्याबद्दलची सगळी माहिती घेतल्यानंतर त्यांनी सांगितले की छत्रपती शिवाजी महाराजांचे वाघनखे नाहीत. अशा पद्धतीचा रिपोर्ट आल्यानंतरही राज्याचं सरकार ते वाघनखे आम्ही आणूच, म्हणजे शिवाजी महाराजांचे नसतील तरी आम्ही आणू, त्याच्यावर कोट्यावधी रुपये जनतेचे उधळपट्टी सरकारच्या तिजोरीतून या सरकारने केलेली आहे. तरीसुद्धा हे सरकार म्हणजे आपली हेकेखोरी सोडत नाही. शिवाजी महाराजांचं नाव घेऊन सत्तेमध्ये यायचं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराला काळीमा फासायचं, हा जो भाजपचा धंदा आहे तो त्याच्यातून स्पष्ट होतो.
नाना, पण मित्रपक्षांकडनं बोललं जातं नेहमी की आम्ही दिल्लीतल्या नेत्यांशी चर्चा करतो, त्यांच्या संपर्कात आहोत आणि एक प्रकारचा दबाव निर्माण केला जातो जागा वाटपासंदर्भात.
आज दिल्लीचे नेते आज दिल्लीचे नेते स्वतः इथं आलेले होते.
या संदर्भात काही तोडगा निघाला?
दिल्लीच्या नेत्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की ज्या काही चर्चा होतील ते राज्यात होतील, जिथं एक दोन जागेचा प्रश्न असेल तर तो मग आमच्या लेवलवर होईल, पण जवळपास सगळ्या चर्चा हे राज्य पातळीवर केल्या जातील.
नाना, भाजपने एक पत्र काढलेलं आहे आणि आता भाजपची सकाळी नऊ वाजता आणि दुपारी चार वाजता पत्रकार परिषद होणार आहे. जे काही विरोधक खोटं नेरेटिव्ह पसरवतात ते खोडून काढण्यासाठी रावसाहेब दानवे असतील, पंकजा मुंडे असतील, अनेक मंत्र्यांची लिस्ट आहे आणि सकाळी रोज नऊ आणि चार वाजता पत्रकार परिषद, दोन शिफ्टमध्ये ती पत्रकार परिषद होणार आहे.
दोन शिफ्ट मध्ये आहेत आता.
हे बघा, आमची पण तयारी आहे. वस्तुस्थिती जनतेसमोर मांडायसाठी आम्ही विभागणी आहे, आम्ही पण जबाबदाऱ्या देतो आहे. आज रात्री संध्याकाळी आठ वाजता आमची मिटिंग आहे काँग्रेस पक्षाच्या वतीने सुद्धा ती तयारी केली जाईल, जशाला तसं उत्तर दिलं जाईल. वास्तविकता लोकांच्या समोर मांडण्याचं काम काँग्रेस पक्ष केलं करेल, कारण की हा महाराष्ट्र काँग्रेस विचारांनी मोठा झालेला आहे. या उधळपट्टी करणाऱ्या आणि भ्रष्टाचार माजून राज्य विकणाऱ्यांनी मोठा महाराष्ट्र केला नाही. त्यामुळे आम्ही आम्ही चुकीचं नेरेटिव्ह फिक्स करत नाही. जे आहे ती वस्तुस्थिती जनतेसमोर मांडू आणि यांना हे चुकीचं निरेटिव्ह, कारण की हेच आपण दोन हजार चौदामध्ये पाहिलं की काळा धन आणू पंधरा लाख रुपये खात्यात टाकू. यांनी सांगितलं की आम्ही दोन कोटी युवकांना नोकऱ्या देऊ, शेतकऱ्यांच्या शेतीच्या मालाला दीडपट भाव देऊ, त्याचा उत्पन्न खर्च कमी करू, म्हणून डिझेल पेट्रोल खताचे भाव सगळे वाढवून टाकले, खर्च वाढवून टाकला. तर हे जर चुकीचं निरेटिव्ह कोणी फिक्स केलेलं होतं तर त्याचं उत्तर द्यावं लागलं या लोकांना. त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये जो महाराष्ट्र आज कंगाल करून ठेवण्याचं काम केलं, कर्जबाजारी करून ठेवलं, आणि आम्ही नाही म्हणत आहे, सी ए जीनी म्हटलेलं आहे, कॅगनी म्हटलेलं आहे, सी ए जीचा रिपोर्ट आहे, आठ लाख कोटीचं कर्ज यांनी घेतलं, पन्नास हजार कोटी रुपये महामंडळाच्या माध्यमातून मागासवर्गीयामध्ये खर्च केलेला आहे. आम्ही जाणार लोकांकडे की तुम्हाला पन्नास हजार कोटी रुपयातले किती पैसे मिळालेत, कुठल्या कुठल्या योजना तुमच्यापर्यंत आल्यात, सगळ्या समाजापर्यंत आम्ही जाणार. कॅगनी तोच तर प्रश्न विचारलेला आहे. आम्ही तो इतक्या दिवसाचा विचारतोय की तुम्ही घेतलेले पैसे कुठे गेलेत? हा कर्ज तुम्ही राज्याच्या जनतेवर आज जन्माला येणाऱ्या बाळावर सत्तर हजार रुपयाचं कर्ज तुम्ही करून ठेवलेलं आहे, त्याचा हिशोब तर तुम्हाला द्यावा लागणार ना. तुम्ही सत्तेत आल्यानंतर या महाराष्ट्रावर एवढं मोठं कर्ज करून ठेवलं, नऊ लाख कोटीचं कर्ज करून ठेवलेलं आहे, कॅगचा आठ लाखाचा. तर या आता परवाच्या बजेटमध्ये त्यांनी ज्या सप्लिमेंटरी बजेट मांडलेलं आहे त्याचा पूर्ण चौऱ्याण्णव हजार कोटीचे तर त्यांनी पुरवणी मागण्या मागितलेल्या आहे. वीस हजार तर कोटीचं त्यांचं डेफिसिट बजेट आहे, तर एक लाखाचं तर हेच झालं. आणि कॅगच्या रिपोर्टमध्ये आठ लाख कोटी आहे. मग नऊ लाख कोटीचं कर्ज यांनी राज्यावर घेतलेलं आहे, यांनी कुठे केलेला खर्च आहे, कुठल्या समाजावर केलेला आहे, कुठल्या व्यवस्थेवर केलेला आहे, कर्मचाऱ्याचे पदं खाली आहेत, मग याचं उत्तर यांना द्यावं लागेल ना. कुठल्या शेतकऱ्यांना दिलं याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागणार आहे. तेलंगणामध्ये तिथं काँग्रेसचं सरकार आहे, त्यांनी शेतकऱ्यांचं कर्ज सरसकट माफ केलं. महाराष्ट्राच्या सरकारला शेतकऱ्यांचं कर्ज माफ करायला काय अडचण आहे? अनिल अंबानीचं कर्ज तुम्ही आत्ता माफ माफ केलं एक हजार सतरा सातशे कोटीचं, तो काय जावई आहे तुमचा? आणि या राज्यामध्ये शेतकरी आत्महत्या करतायत, त्याचं कर्ज माफ नाही करतायत, त्याचं उत्तर द्यावं लागेल ना.
नेरेटिव्ह तर तुम्ही चुकीचं फिक्स करतात. शेतकरी मेला तरी त्यांना काळजी नाही, रोज मरे त्याला कोण रडे अशी परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांची करून ठेवली, तरुणांची करून ठेवली, गरिबांची करून ठेवली, महागाई इतकी वाढली. आणि हे सरकार सांगतात, ते केंद्रीय अर्थमंत्री सांगतात की राज्याने क महागाई कमी करावी, तो त्यांचा अधिकार आहे. यांचं सरकार आहे केंद्रामध्ये, दोन तोंडी इंजिनवालं, हे म्हणतात ना डबल इंजिन, एकाचं तोंड एकीकडे एकाचं तोंड एकीकडे, जनतेचा बेहाल. तर आम्ही नाही करत चुकीचं नेरेटिव्ह, जे आहे ते वस्तुस्थिती जनतेसमोर आम्ही मांडू आणि आम्ही पूर्ण जनतेपर्यंत, आपल्याला लक्षात असेल की आम आपल्या राज्यामध्ये सारथी, बार्टी, महाज्योती संस्थांचं पी एच डीचा जो इश्यू आहे त्याला दोन वर्षापासून त्यांना स्कॉलरशिप दिलेली नाही, फेलोशिप दिलेली नाही. आणि राज्याचे उपमुख्यमंत्री सांगतात की पी एच डी करून का दिवे लावणार आहे, म्हणजे तरुणांच्या जखमावर मीठ सोडताय. कोण म्हणालाय? आम्ही म्हणालो. पी एच डीचा इश्यू जेव्हा निघाला कशाला पैसे द्यायचे हे कोणी म्हणाले? महापुरुषाचा अपमान कोणी केला? याच सरकारच्या अजूनही अर्धा डझन मंत्री आहेत या सरकारमध्ये. म्हणून आम्ही कुठलाही चुकीचा नेरेटिव्ह लोकांमध्ये जाणार नाही, आम्ही मांडणार नाही. वस्तुस्थिती मांडू, यांनी काय खोटं बोलायचं बोलू द्या, आम्ही जनतेसमोर वस्तुस्थिती मांडू.
तीर्थ तीर्थयात्रांचा जो पैसा आहे तो खरं तर पर्यटन विभागाकडे तो विषय गेला पाहिजे होता, परंतु सामाजिक न्याय विभागाकडनं तीर्थयात्रांसाठी खर्च केला जातोय आणि पीएचडी साठी जे फेलोशिप आहे सारथी भारतीची ती द्यायला पैसे नाही.
लबाडाचं जेवण जेवल्याशिवाय पूर्ण होत नाही. हे लबाड लोक आहेत. लोकसभेमध्ये महाराष्ट्राच्या जनतेने यांना पटकनी दिली, हे घाबरलेत आणि म्हणून आता विधानसभेमध्ये आपल्याला जिंकून येता येणार नाही, म्हणून या सद या पद्धतीच्या लोकप्रिय घोषणा करून यांनी हा कार्यक्रम हाती घेतलेला आहे, पण हा सक्सेस होणार नाही. महाराष्ट्राची जनता सुज्ञ आहे, महाराष्ट्राच्या आमच्या भगिनी सुज्ञ आहेत. आत्तापर्यंत दहा वर्ष महागाईमध्ये त्यांचं घरं, त्यांची चूल बंद करण्याचं काम या लोकांनी केलं, त्यांच्या मुलाबाळाला उपाशी ठेवण्याचं काम केलं. आज थोडंसं काही देऊन त्यांना आम्ही तुमच्यावर फार उपकार करतो आहे असं म्हणायला हे चाललेले आहेत. भावांना काही योजना चालू करतात आहेत, काही फरक पडणार नाही. त्याचा फायदा जनता सुज्ञ आहे महाराष्ट्राची आणि महाराष्ट्राची जनता या सगळ्या गोष्टीचं उत्तर देणार आहे.
ज्या आमदारांनी
दुरुस्तीवर हायकोर्टानं सरकारला फटकारलेलं आहे आणि पावसाळ्यात इतका अतिक्रमण काढण्याची काय गरज आहे, अशा प्रकारे करत स्थगिती दिलेली आहे.
बघा, दोन गोष्टी आहे. हे प्रशासनाने अतिक्रमण काढलेलं नाही. आता हे म्हणता ना फेक नेरेटिव्ह करताय, हे ऑलरेडी कोर्टाला चुकीचं सांगण्यात गेलेलं आहे सरकारचं. हे गुंडाइझम करणाऱ्या आणि धार्मिक तेढ निर्माण करणारी जी मानसिकता आहे त्या लोकांनी हे त्या लोकांच्या गाड्या जाळल्या, त्यांची घरं तोडली, त्यांच्या मस्जिदवर हमला केला. त्या लोकांचं काय? महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, शाहू फुलेंचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये धार्मिक तेढ, जातीय नेळ हे निर्माण करणारी ही व्यवस्था जी आज सत्तेमध्ये बसलेली आहे, ते माननीय कोर्टाजवळ सगळ्या गोष्टी लपवतात. कोणी प्रशासनाने अतिक्रमण नाही काढलंय, चुकीचा गैरसमज आहे आपला. पावसाळ्यात तर काढताच येत नाही, स्टँडिंग ऑर्डर आहेत, माननीय हायकोर्टाने दिलेले आहे, सुप्रीम कोर्टाचे निर्णय आहेत. पण इथं काही जी यांच्या मानसिकतेतली जे बदमाश लोक आहेत त्यांनी हे पाप केलेलं आहे. अजूनही ते मुलजीम सापडले नाहीत, त्याला तातडीनं कारवाई केली पाहिजे ही मागणी केली. मुख्यमंत्र्याला पत्र दिलेलं आहे, राज्याचा गृहमंत्री त्यांना सपोर्ट करतोय, त्यांना.
आणि ह्या आमदारांवरती कारवाई संदर्भात किती दिवसात अपेक्षित?